बाबा तसं नाही, आजकालचा जमाना हा धावपळीचा आहे.
मग बरोबर आहे.
मोबाईल द्वारे, युट्यूबद्वारे अनेक लोक बिझी झालेले आहेत.
हो ना.
म्हणून म्हणलं अशा या वातावरणामध्ये निवांत भेटला, मनाला आनंद वाटला.
अरे बाबा, निवांतच असतो मी.
कसं आहे माहितीये का, गावची यात्रा जवळ आलेली आहे.
हा, जवळ आली.
गावात काहीतरी तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे, परंतु एक दोघांनी गावची यात्रा होणार आहे का?
असा अगदी बरोबर आहे. गावचे पाच पंच जमा केले पाहिजे, यात्रा कमिटीचा विचार घेतला पाहिजे आणि नंतरच कार्यक्रम ठरवा गेले पाहिजे.
हो, तेव्हा आपल्या जीवाचे जिवलग मित्र शिवा संभा पेडकर यांना ताबडतोब बोलवून घ्या म्हणजे झालं.
हो सर. अहो मास्टर शिवासंभा पेडकर, हो शिवासंभा पेडकर.
राम राम मित्रा, तुझं कसं काय बरं चाललंय का? मी तुला विचारतोय, असं काय बोलत कुणाला काय कळेल का? कळेल काय वळेल का?
अरे शिवा, कसं काय, बरं आहे का बाबा?
अरे बाबा, तुझ्या आशीर्वादानं बरं आहे. तुझं कसं काय बरं आहे ना?
अरे सगळ्यांचं चांगलं असावं, त्याच्या पाठीमागून आपलं चांगलं व्हावं अशी माणसाची सदिच्छा पाहिजे.
हा,
त्याशिवाय माणसाचं चांगलं झाल्याशिवाय राहणार आहे का?
मनामध्ये इच्छा पाहिजे. खरं आहे शिवाजी हो.
नाही नाही. त्यात कसं आहे बाबा, स्पीडचा जमाना आहे.
स्पीड मोबाईल आला, कॅम्प्युटर.
स्पीड लागली जमान्याला. मोबाईल आला, कॅम्प्युटरचा जमाना.
हो हो,
वीस पंचवीस वर्षापूर्वी जी महाराष्ट्रात माणुसकी होती ती माणुसकी संपत आली.
आता राहिलीच नाही.
अरे मोबाईलचे ती हेडफोन कानात घातली होती ज्याच्या त्याच्या नादात, पुन्हा आई वडील आले तरी त्याला विचारत नाही कोण. असा जमाना झालाय बाबा.
खरंय,
पण जमाना चालला त्याच्या पाठीमागं आपल्यासारख्या कलावंताला गेलं पाहिजे.
अरे चाललंच पाहिजे.
आणि त्यातून कसं आहे, माणसाचं मन हे एकग्र चित्त नाही.
हा, एक चित्त नाही.
ते कसं काय, मन नाही रे एकांत कसा पावन पंढरीनाथ, मन नाही रे एकांत कसा पावन पंढरीनाथ, अर्थ नाही वेड्याच्या थोड्याशा जन्मात.
कसं काय? थोड्याशा जन्मात
माणसाचा जन्म थोडं काय आहे का नाही, त्या जन्मात थोडं द्या पांडुरंगा.
पुन्हा पुन्हा नाही. हा, खरंय खरंय.
आणि माणूस म्हणते माझं आहे सगळं, बंगला माझ्या, गाड्या माझ्या, कंपन्या माझ्या, विमानं माझी, सगळं माझं आहे.
माझं माझं
पण काय आहे?
माझं माझं थोबाड माझा नाहीच की.
काहीच नाही.
हा,
माझं माझं म्हणून या तुका बडबडशी, माझं माझं म्हणून या तुका बडबडशी, थोड्याशा वाटेचा तुरे परवाशी.
खरंय.
देव नाही रे देवळात, तो आहे आपल्या अंतकरणात, अर्थ नाही वेड्याने थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात कसं काय नाही?
आता देव देवळात कसा काय नाही, मी स्पष्टीकरण करून सांगतो ना, देव देवळात का नाही?
काय नाही?
नारळ फोडाया देवळातच जासी, नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पाशी. माझं मोहरा मागाचं पायतान कोणतर उचलल, त्या देवळात लक्ष आहे का?
खरंय. हो हो हो, नाहीच की.
अजिबात नाही.
मग
नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पाशी, चित्त नाही रे देवळात सारं बसलाय पायतानात, अर्थ नाही वेडण्या थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात.
ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंगा.
खरंय खरंय.
अरे खरं पंढरपूर कुठं आहे?
कुठं आहे?
आपल्या घरात. ते म्हणजे आपले आई वडील, ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं.
हा,
अशा पंढरपूरला विसरून त्या पंढरीला जायची काय गरज आहे?
आई वडील काय गरज आहे?
तरी सुद्धा घरात आई बापाला उपाशी ठेवून आजकालचा वारकरी पंढरीला जातोय.
महिना महिना
आई बापाला ठेवून उपवाशी, आई बापाला ठेवून उपवाशी महिन्याचा वारकरी पंढरीला जाशी आणि तिथं जाऊन सुद्धा देवाचं नामस्मरण नाही.
मग रे
हरिनाम नाही रे मुखात, सदा सिनेमाची गाणी गात. अर्थ नाही मिळवण्या थोड्याशा जन्मात.
थोडेसे जन्मात
शाहीराम आणि भाटा अभिमान नसावा दाट. चालू आहे आता आपण सत्याची पाऊल वाट. आई बापाच्या सेवेत सदा गंगू राहू बहुजनात. अर्थ नाही मिळवण्या थोड्याशा जन्मात.
खरंय. मानला तर देव
आता एवढं ज्ञान मला आलं कुठनं तुला वाटलं असेल?
आलं कुठनं?
काय झालं, तुझ्यासारखी चार जुगती गाठ पडली.
हा जोगती नव्हे रे.
जुनी जाणती जुनी जाणती माणसं गाठ पडली, त्यांच्यामुळे एवढं ज्ञान आलं.
कसं आहे?
आणि काय सांगायचं, अरे बाबा तुला माहिती आहे मला शिकारीचा नाद, शिकारीचा भयंकर नाद मला.
हो काय पहिल्यापासून ना तुला तुझ्या आज्या पंजापासून चालू आहे शिकारीचा ना.
तर काय तलवारी वगैरे सगळं घरात.
खरंय.
आता म्हटलं ससन हे असली शिकार करण्यापेक्षा मी मनात विचार केला, म्हटलं वाघाची शिकार करायची, वाघाची.
हा वाघाची शिकार
हे विचार केला, एकटाच जंगलात गेलो, वाघ हुडकत गेलो, तलवार हातात गेलो जंगलात.
गेला जंगलात, तलवार घेतली असेल. आ जंगलात काय रे
काय सांगायचं, एका जाळीत मला वाघ दिसला. आता म्हटलं आपल्याला शिकार घावली.
वाघ गावला.
गेलो, तलवारीचा वार केला, पण त्याचं शेपूटच माझ्या हातात आलं रे.
हा शिकून घेऊन आलास?
आता म्हटलंय ती शेपूट तर घेऊन जावं, म्हणजे गावाला कळेल की हा वाघाची सुद्धा शिकार करतोय म्हणून.
बरोबर आहे. खरंय खरंय.
असं गावच्या इशीजवळ आलो शेपूट घेऊन हातात.
हा
हे काय पोरं बारकी इकडे तिकडे माझ्या पाठीमागं बघायला.
तुझी मिरवणूकच काढायला मग
आता काय सांगायचं, आणि पोराने जाऊन मोठ्या माणसानं सांगितलं, ती बी आली वाघाचं शेपूट हातात बघून ती बी गरबाटली पाक.
हा आता काय खरं काय तुझं?
हा मग काय लगा विचार करायची, वाघाचं शेपूट जंगलात जाऊन तोडून आणते म्हणजे सत्कार घेतला माझ्या गावात.
साधा सत्कार झाला का?
मग नुसत्या शेपटाच्या घेऊन सत्कार घेऊन आलो.
काय सांगतोय?
मग
नुसता शेपूट आणला तरी सत्कार.
सत्कार हा काय रे?
शिवाजीराव मला एक विचारायचं होतं, वाघाचा शेपूट आणलास तर एवढी मोठी मिरवणूक काढली, सत्कार झाला.
हो ना,
वाघाचं मुंडका आणलास तर काय झालं असतं?
मुंडका जाणार होतो, मुंडका आधीच कोणी नेलतं.
मुंडका आणणार होता? नालायक, म्हणजे मेलेल्या वाघाचा शेपूट घेऊन आलास काय?
अरे तुझं कसं काय चाललंय बाबा?
तुझ्या आशीर्वाद बरे चालेल.
बर
माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा आहे का?
नाही बाबा.
म्हणून माणसाला अभिमान गर्व हा नसावा.
हा
गर्वाचे घर खाली असतं, अति केले की माती होत असते. अरे मनानेच मोठा करतो ताटा, कीर्ती त्याची होईल का? मनानेच मोठा करतो ताटा, कीर्ती त्याची होईल का? परकी स्त्री परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मी सर तिला येईल का?
वा, अण्णांच्या शब्दाची काहीतरी पारख आहे तुझ्यात.
घरची लक्ष्मी ती घरचीच लक्ष्मी. म्हणून माणसाला अभिमान गर्व असावा. अरे देवाधिकात मी पणा चालणार नाही, तुम्ही आमच्या माणसात मी पण काय चालणार आहे?
होय बाबा.
चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका सोन्याची जळून राख झाली कशाने? म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा. त्यातून तुकाराम महाराजांचे जुने बोल आहे.
काय
तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे, अभिमानाने नारीले तुका म्हणे ओपनला छक्का आला.
काय एवढा शान आहेस का तू? काय सुद्धा बोलू नको, कशाला आले आपले मित्र.
असू दे. अभिमानाने नारेले तुका म्हणे वाया गेले, म्हणून माणसानं वाया जाता कामा नये. तिघ चौघ झावे, गावची यात्रा जवळ आलेली, तमाशा ठरवाय जायचं.
बाबांनो, तुम्हाला काही माहिती आहे का?
काय आता माहिती असल्याशिवाय आम्ही एवढी गडबडीनं आलो का?
आता गावच्या यात्रेसाठी आपण नित्य नेमाने तमाशा आणतो, परंतु यंदा तमाशा कुणाचा आणायचा?
बरोबर आहे. अरे बाबा, एक नंबर नामांकित तमाशा बेल्ले मुकामी चालू आहे.
कोणता? अरे पण कोणता तमाशा?
कुमारी कमल-अनिता कराडकर लोकनाट्य तमाशा.
आणि मी बघितलं मस्त चालू आहे.
काय सांगतोय?
अगं पडदे बिडदे लावले तर मी बी आपला तळावर धडून कुदत गेलो.
मंडपात
मंडपात आज मागं शिरलो टेच्या आणि बघितलं मी हळूच पडद्यातनं बघितलं.
बर
काय सांगायचं तुम्हाला, दहा बारा पुरी अशा वळीनं बसलेल्या.
काय रे? वळीला बसलं
हा, मी बघितलं आणि प्रत्येकी हातात आरसा.
आरसा असणारच.
काय सांगायचं ना पोरी दाढी करत होती.
हा, गाड्या नसतील का ते सुनो पावडर मेकअप करत असतील, मेकअप.
बरोबर आहे, मेकअप करत असतील. बाबानो, रात्र थोडी आणि सोंग फार नको, ताबडतोब लगेच जावे म्हणजे झालं.
हा, कार्यक्रम ठरवायला चला या.
हे समोर पाहिलं का? हे समोर आहे ना, हा त्या बाईचाच वाडा.
बाईचच आहे
हो, तेव्हा
त्या, म्हणजे बाईला हाक मारून घेतली बाई.
तेव्हा या कार्यक्रमाचे मालकीन कोण आहे त्या बघा.
बर, हा हा, काय
आणि कसं आहे माहिती आहे का माझ्याविषयी तुम्हाला माहित आहे, पहिल्यापासून मला नाद आहे.
हा, हो हो, पायतान खायचं,
हराम खोरं पायतान खायचा नाद असतो का?
मग कार्यक्रम बघायचा.
कार्यक्रम बघायचा, नाच गाणं बघायचं.
छंद आहे तुला, छंद. हो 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 हो, सांगतो ना.
तेव्हा माझ्याविषयी त्या बाईला दोन शब्द सांगा म्हणजे झालं.
हा, सांगतो, तू बाहेरच थांब. ठीक आहे. हो, नमस्कार बाई, नमस्कार. ए, नाश्ता करतो
बाहेर तोंड तिकडे केलेलं आम्हाला नाटक असतं. तुला नाही काय त्यातलं
अरे बाया नाराज आहे.
ए?
बायका संग बोलाय गडी बाईच्या पोटचा लागतो
हा, गडी बाईच्या पोटचा लागतो, बरोबर आहे.
आहे का नाही? आपण सगळं बाईच्याच पोटत आहे ना. जा आपण दवाखान्यात बोलू.
हाक मार बाई.
काय म्हणायचं बाईला?
अहो बाई म्हणो, कलाकार माणूस, शाहीर माणूस आलाय म्हणो, शाहीर घेऊन आलोय.
हा, एखादी शायरी फेकून मारू का?
फेकून मारतात काय? हाक मार, हाक मार.
मार
आहा,
अहो बाई,
छे ग बाई छे, किती वेळा घाण पडला. सी सी.
का तिथं बाथरूम वगैरे होतं, आंघोळ करायची, तसंच बसलाय
हे गेलं, पाणी गेलं, बॉम्ब झाला.
पाणी.
माझं काम नाही बाबा. बायला बोललं पाहिजे तर तूच बोल, तूच बोलते तर बायला.
मी बघ नाही, माझ्याकडे नाही रेटलं, माझा बी अपमान व्हायचा तर बोलू.
तुला त्यातली माहिती आहे ना? हा हा, आहे का नाही? बायामधली माहिती आहे तुला. म्हणजे बोलणं चालणं कसं करायचं, परक्या ठिकाणी आलोय, नमस्कार घाल, कार्यकर्ते आलोय म्हणून आम्ही कार्य कार्यक्रम ठरवायचा आहे म्हणून.
हा हा, बर बर. नमस्कार.
हर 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 हर.
छे ग बाई छे, कुत्र्याने भेळ खाल्ली.
काय लगा लय लय लावून टाकला मला बाई.
तर पान केलं ना तुला शेपूट कुठं आहे?
ही मला ही मला ट्रेनच्या पाठीमागं गावदीला धावतो.
हो, तुला बी जमत नाही. हो शाहीर, तुमच्याशिवाय जमणार नाही.
बाई बोलायला तयार नाही.
नाही ना, कसं आहे?
अरे बाबा, कसंही माहितीये का, बाई संग बोलायला गडी बाईच्या पोटचाच लागतो.
हा, मी म्हटलं का तुला बेंडकुळेला जन्मलाय?
या गड्यावरचा मॅनेजर करतो पण तो तिथेच बोल.
असू दे मंगेश सकट व्यवस्थित बोला.
ठीक आहे, तुम्ही काय?
कसं आहे? हं. बाई आणि बाटली यापासून लांब पाहिजे.
अरे बाबा, कसं आहे माहितीये का, माणूस रंगानं रूपानं कसाही असो, जर गुणानं चांगला असेल तर त्याच्या पाठीमाग हजारोच्या संख्येने झुंज लागत असते.
हा बर, खरं बाबा, पण कसं आहे, तंबाखू खाणारा कुठं थुकर, तंबाखू खाणारा कुठं थुकर, गांजा वाटणारा कुठं भकर, दारू पिणारा कुठं वकर आणि रंडीबाजी करणारा प्राणाला मुकर.
हा,
व्यवस्थित बाय माणूस.
सावध
हं हं नाही, तसा नाहीच, पण काय.
अरे बाबानो, मी तसा तुम्हाला वाटतोय का?
तुझं तोंड कसं वाटतं?
अरे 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 अरे, हा
ते जा बाईला काय बोलली का नाही तिला काय सांग, मी मी जर काय मध्ये बोललो तर म्हणायचं जाऊ द्या जाऊ द्या, तिचं काय मनावर धरू नका.
हा बर, हा
काय म्हणायचं? जाऊ द्या जाऊ द्या, त्याचं काय मनावर धरू नका.
बर,
त्या म्हणते का अहो तो आमचा बाप आहे म्हणा.
पोरा ही सांगायला. हो नमस्कार बाई,
हा नमस्कार नमस्कार नमस्कार.
आम्हाला असं म्हणायचंय, डोक्यावरचा पदर खांद्यावर टाकून असं भर रस्त्यात उभा राहिलाय, तुम्ही नेमकं करताय का?
काय अहो, हे काय विचारणं झालं का? आमचा धंदा नाच गाण्यात.
हा, म्हणजे तुमचा धंदा आहे काय नाच गाण्याचा? ए, कलावंत आहेत का कलावंत? हो बाई, तुम्ही कलावंत, पण नेहमी लक्षात ठेवा बाई, कला करणाऱ्यापेक्षा कला बघणाऱ्या जास्त कलावंत असतो.
हो, आम्ही कलावंत. काय हो? बरोबर आहे, बरोबर आहे.
बघणाऱ्याला तुम्ही अडाणी समजू नका.
नाही नाही नाही.
संघ शाहीर आणलाय शाहीर, महिना झाला घराच्या बाहेर.
काय सांगता काय? का हो?
शांततेचं वातावरण लागतं ना तुला. शाहीर आहे, स्वतः हलगी वाजवणार, ढोलकी वाजवणार, तबला वाजवणार, पीटी पीटी जर वाजवायला लागला ना, अशी बोट दिसत नाही.
काय? बर बर. हा,
बोट
अगं बाई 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 बाई, का दिसत नाही?
बोट का का पीटी डोक्यावर असते ना.
बाई, तुम्ही जसं कलाकार आहे तसं आम्ही देखील कलाकार आहे.
काय हो? हा
परवा तुमच्या वाड्यावर आम्ही आलो होतो आणि तुम्हाला बघितल्यापासून मला कसं झालंय सांगू का?
हा, आला होता ना. हो पाहुणं, अहो हे काय बोलणं केलंय सा? अहो मला बघून असं कित्येक जणांच्या मनात काय काय होते तुम्हाला काय सांगू.
अहो बाई, तुम्ही वेडायसा, ते किती जण आहेत का नाही त्यामध्ये मंगेश सकटची गणती करू नका.
अहो, तुम्हाला बघितल्यापासून गाड्यानं अन्न पाणी सोडलं, आता फक्त चपाती श्रीखंड असलं चालू.
अहो या मंगेश सकटचं काय घेऊन बसलाय? भल्या भल्याची वाट आम्ही लावली.
पण बाई, मी तसा नाही.
काय
माझी अवस्था काय झाली तुम्हाला सांगतो ऐका.
हा सांगा ना.
अगनारी तुझा लागला मला घोर, अगनारी तुझा लागला मला घोर, जसा का झुरतो बागेमध्ये मोर, तशी शिंगार करून येते माझ्या मोर, आणि रात्र दिवस मी झरतो तुझ्या नादावर.
असं होय? अहो सांगताय काय?
तुम्हाला बघितल्यापासून पण येडा झालाय.
असं
हा, त्याला काय सुधारणा झालंय इतका म्हणजे तुमच्या तो फिदा झालाय.
सुधरणा असं होय?
श्रीमंत आहे गडी.
काय सांगता?
हो, सायकल कोंबड्या घरात आहे त्या.
हा काय
पैशाला कमी नाही, संपत्तीला कमी नाही, काय मागेल ती मिळेल.
पैशाला पैशाला कोंबडी खायना कोंबडी.
काय म्हणा?
इस्टेट इस्टेट पेटता पेटना, इस्टेट त्याची पेटता पेटना, काहीच नाही.
एवढं? अरे वा, का भेटेना?
पावसात भिजली हो.
म्हणून मला कसं झालंय माहित आहे का? तो ग म्हणतीस का चल बाबा ढोलकीवाला, तू ग म्हणतीस काय आता म्हणू नको नाही शपथ गळ्याची हाय, जोडी दोघाची एक शिंग सारखी, जोडी दोघाची एक शिंग सारखी,
दोघांची असेल सारखी.
तुला पाहून आली मला फिरकी गया चमक तुझी बारकी, तुला पाहून आली मला फिरकी ग शिववाणी कंबर तुझी बारकी.
हो पाहुणं, अहो असं भावनावश होऊ नका.
काय झालं बाई? मग
अहो मी काय म्हणते ते तरी ऐका.
कशाला काय म्हणत बसलाय?
अ कुठं जायचं डायरेक्ट? हा हा
तिचं म्हणणं तर काय ऐकूया की काय म्हणणं?
तात्या मी चांदणी चंद्राची, अहो तात्या मी चांदणी चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची.
म्हणजे बाई तुम्हाला
मग नाही तर काय, आम्ही काय बिना नवऱ्याचं आहे व्हय? आम्ही काय बिना नवऱ्याचं आहे होय?
अरे तू माणूस आहेस का? का ती गुंतलेली बाय हा
ए त्यांना समजावून सांग.
नवरा आहे, नवरा तिला.
अरे नवरा असला तर असू दे, माझ्यासाठी दोन गोष्टी.
तुझ्या तुझ्यासाठी सांगतो त्यांना.
अरे समजावून सांगण्यात आमच्या दोघांचा जीव जाईल, तुझी तू घाली कसं
नाही नाही सांगतो, थांब थांब, तू डबीत बोट घालायला लागलास, थांब.
कसं आहे माहिती आहे का?
हो बाई, म्हणजे तुम्हाला नवरा आहे?
काय हो? अहो आहे ना.
असू द्या बाई, भावनेच्या घरात बोलला असेल त्याच्या वाटणीचं मी माफी मागतो तुम्हाला.
तुम्ही माफी मागता?
तुम्हाला नवरा आहे, त्यातनं बी एक मार्ग आहे.
हो आहे ना. काय
या असल्या गोष्टी काही नवऱ्याला सांगून करायचे का?
हो सांगून करायचे आहेत का? हा? लाज ना लज्जा आणि खुशालीमध्ये सांगून करायचं का? अहो काय तुम्हाला सांगायचं? अहो तात्या, मी चालली चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची. माझा पती लक्या सावकार, अंत नसे त्याच्या दौलतीची. आणि तुम्ही काय बोलता, अक्कल आहे का कवडीची?
काय बोलतोयस काय कळतं का तुला?
हाय का अक्कल?
हा
हा अक्कल आहे का? अक्कल आमचीच आहे का?
अक्कल त्याने ऐकून खाल्ली.
ऐकून घेतोय म्हणून काय बी बोलू नका,
ए, खाली बोट करायचं नाही, बोलायचं नाही.
चालणार नाही.
हो बाई, त्याला तुम्ही भिवू नका, ते पाळीव आहे.
आणि तुम्ही काय बोलता, अक्कल आहे का कवडीची? काय कमेल्याचं तोंड हे? काय मेल्याचं तोंड ती माजूर ढेंकात कैकाच गा. तू असाच भोवतीला फिरती, तुम्ही वाघाचे भोवतणी फिरती, मेल्या ओढ्यावर मी गायचं फिरती, मेलमेल्याच्या भोवतणी फिरती. धरणी वाघाची आली तुला गिरकी ग या गावात मेलास ठारकी. धरणी वाघाची आली तुला गिरकी ग या गावात मेलास ठारकी. धरणी वाघाची आली तुला गिरकी ग या गावात मेलास ठारकी. धरणी वाघाची.
म्हणजे बाई काय तुम्ही म्हणताय, धरणी वाघाची आली तुला गिरकी,
या गावात मेलास ठारकी.
तसं मरून जाणारा माणूस मी नव. सांभा
अपमान लय चाललाय तुझा बरं का, तुझा लय लय अपमान करायला लागले.
काय झालं? कसं आहे माहितीये का बाई, मी फक्त खडा टाकून तुमचा अंदाज घेतला.
काय
नेम लागायचा नाही.
बाई नेम लागल का नाही मला अंत आहे, कारण मी पोहणारा माणूस आहे. पाणी किती खोल आहे हे मला माहित आहे, परंतु मला देखील माहित आहे की या सृष्टीवरती देवाने देव होऊन गेले, परंतु त्या
असं काय?